जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या जनता परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी प्रोत्साहन भत्ता Incentive Allowance याबाबत मिळाली आहे. तसेच काही निश्चित गोष्टी अजून निश्चित नाहीत. नेमके काय ठरलं आहे? महाराष्ट्रात महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे की अंगणवाडी केंद्रांना गुणात्मक मूल्यांकन करून प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. या भत्त्याचे निकष, क्रायटेरिया ठरावेत काही गोष्टींमधून: घरपोच आहार, वृद्धी संनियंत्रण क्षमता, 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांचे पूर्व शालेय शिक्षण, गरम ताजा आहार, आहार, आरोग्य दिवस, पुनर्वसन, स्थूल लठ्ठ बालकांचे प्रमाण, खूज बालकांचे प्रमाण इत्यादी. प्रमाण जर एका केंद्राने 10पैकी 7 निकष पूर्ण केले तर 1400 रुपये, 8 निकष पूर्ण तर 1600 रुपये, 9 पूर्ण तर 1800 रुपये, 10 पूर्ण तर 2000 रुपये प्रोत्साहन भत्ता मिळेल. काय अजून निश्चित नाही, अस्पष्ट आहे. भत्ता कधी पास होईल, खात्यांमध्ये जमा होईल याबाबत अचूक तारीख सरकारने जाहीर केलेली नाही. काही बातम्यांमध्ये सांगितलं आहे की लवकरच खाते जमा होणार आहेत, पण विशिष्ट दिवस नाही. एक बातमी सांगते की दिनांक 1 ऑक्टोबर 2024 पासून प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करण्यात आला आहे, म्हणजे त्या तारखे प्राप्त झालेले नाही किंवा प्राप्त होणार आहेत अशा मूळ प्रतीक्षेत आहेत. कधी मिळू शकतो हा भत्ता? जर योजना त्याप्रमाणे राबविण्यात आली तर भत्ता मासिक स्वरूपात देण्याचा प्रस्ताव आहे, म्हणजे प्रत्येक महिन्याच्या निकष पूर्ण झाल्यानंतर त्या महिन्यासाठी भत्ता दिला जाईल. पण पहिला भत्ता कुठल्या महिन्याचा असेल हे अधरांत आहे. 1 ऑक्टोबर 2024 पासून लागू होण्याचा प्रस्ताव असल्यामुळे कदाचित त्या तारखेपासूनचा पहिला भत्ता अपेक्षित असू शकतो, परंतु खात्यामध्ये रक्कम जमा झाली आहे असा अधिकारिक जाहीर उल्लेख सापडलेला नाही. जर तुम्हाला हवं असेल तर मी तपास करणार की तुमच्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर झाला आहे आणि नियत तारीख काय सांगितली आहे त्या संदर्भातून मग अधिक अचूक माहिती मिळेल. करू का तसं? जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या जनता परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी.